पाच चिखलाच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो सोन्याला सुद्धा भट्टीत तापावं लागतं ता, दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकेचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कार माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हा सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती इतका सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर ते जगा राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं प्रश्न केला की तुम्हाला एवढी मिळाली तेवढे पुरस्कार मिळालेत तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षीस मिळाल्यात मला एवढे पुरस्कार मिळाले अहो एवढंच काय मला सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न मिळालाय ते म्हणजे मला माझ्या आचरेकर सरांनी दिलेली शब्दकीची थप ते जेव्हा म्हणतात ना शब्स चीन तेव्हा त्यांची ही शब्दकी मला भारतरत्नापेक्षा सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं मोठ्यापणाचं यशचं आपल्या शिक्षकांना दिलं आहे जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणारं आणि सर्वात जास्त विक्री होणारं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हॅव्हिज टू वाईली इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या साथ सवय आणि हे पुस्तक लिहित असताना ते लेखकाने जवळजवळ तीन हजारांपेक्षा जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या यशाच श्रेय हे आपल्या शिक्षकांना दिले म्हणून मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल जाण आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ती तोंडावर पडतात असं एका मनाच्या मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतो एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेब थांबले बाबासाहेबांचं विमान तास लेट होणार पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तास वाट बघत थांबले आणि दोन तीन तासांना बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले डोलताशी वाजू लागले बाबासाहेब राहते बाबासाहेबांचं विजय असो अशा घोषणा देत होते कोण बाबासाहेबांचे पायात पडत होत कोण त्यांना हार घालत होतं बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा कौतुक सोहळा अतिशय प्रेमाने पाहत होता बाबासाहेबांनी गर्दी बाजूला सारली आणि तडकन त्या म्हातारा माणसाकडे गेले आणि आपलं डोकं त्या म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक आचर्चकित झाले एवढे मोठे प्रखंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हातारा माणसाच्या पाया का पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच ते गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भेमरा आठवायला लागला मला कपडे फाटलेले दफ्तर फुटलेली पाटी आणि एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात तल... शिक्षक वर्गात शिक्षकांनी शिकवलेला कण एक एक एखाद्या सातक पक्षाप्रमाणे वेचत होत वर्गाच्या बायार बसून शिकला होता त्याच्याकडे पाहून ब्राह्मण मास्तर हसला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये सूर्य दिसला होता बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी वाटतंय घरच्यातून पिलू उडावे घेऊन देवे शक्ती आकांक्षाचे पण काय आणि उंबर घ्यावर बघती तसंच आपण आपल्या आयुष्यात किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषेत